म्हणतात घेऊ निर्णय अजून काही ठरलेला नाही कधी कधी बोलतात की आम्ही दिल्लीवरून होतोय सगळं वेळ काढू पण आहे त्यांना विरोधी पक्षनेता निवडायचं नाही अशी एकूण त्यांची भूमिका दिसते आहे आता वरच्या हाऊस मध्ये तर तशी कुठलीच अट नाही तो निवडणूक करायला पाहिजे विधान परिषदेमध्ये काय अट आहे कुठली अट आहे हे इथे अट घालतायत इथे अशी कुठलीही अट नाही आहे हे खोटारडे पण आहे सगळा हा अत्यंत बनवा बनवीचा खेळ आहे आणि त्यांना करायचं असेल तर ते लगेच करू शकतात कुठेच अडचण नाही पण विधान परिषदेची जागा रिक्त असून आता हे अधिवेशन गेलं दोनही विरोधी पक्षनेतेशिवाय तिथे तर कुठेच अडचण नाही आमची संख्या बळ आहे आमच्याकडे सफिश तिकडे सदस्य आहेत पण रिक्त ठेवून अधिवेशन चालवणं हे मला वाटतं की या सरकारची भूमिका लोकशाहीला विश्वास नसणं किंवा विरोधकांना असू, विरोधक असूच नाहीत आणि मस्तीमध्ये सरकार आपण आम्ही आणि काम रेटून नेऊ आमच्यावर कोणाला अंकुशच नको आहे ही राजेशाही पद्धत आता आपल्या राज्यामध्ये दिसते शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी काही आमदारांनी आता आंदोलन देखील केलेलं आहे नाही नाही असं हे विषय आता आंदोलन होत आहे खूप जुनी मागणी त्या मागणीनुसार ते केलं पाहिजेत काहीतरी हो सरकार हो म्हणत पण करायला तयार नाही आज त्या पेन्शनधारकांची फार वाईट अवस्था आहे त्यांनी इतकी वर्ष नोकरी केल्यानंतर पेन्शन मिळत नाही त्यामुळे शिक्षक ना शिक्षकांना वाऱ्यावर सोडलं या लोकांनी सर वेगळ्या विदर्भाच्या बाबतीत संजय राऊतांनी असं म्हटलंय की आम्ही विजय वडेवारांना फार महत्व देत नाही त्यांनी कितीही काही भूमिका मांडली तरी वेगळा विदर्भ होणार नाही आता राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे सुद्धा एकत्र आलेले त्याचं म्हणणं की काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते त्यांचं असं म्हणणं आहे की एकत्र महाराष्ट्र राहावा विदर्भ नाही नाही मी वेगळा विदर्भाची भूमिका मानत असताना आम्ही हा विषय हा एक चर्चा करू असंच बोललो आहे मी आता संजय राऊत कोणाला महत्व देत नाही तो त्यांचा प्रश्न आहे आम्ही तरी कुठे संजय राऊतांना महत्व देतो फार आणि देण्याची गरज काय तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे हा आमच्या पक्षाचा विषय आहे संजय राऊत त्यांच्या पक्षाला महत्व देतील ते आम्हाला कसे महत्व देतील संजय राऊत आणि मी तरी का संजय राऊतांना महत्व देऊ पण आघाडी आघाडी असेल तर आणि त्यावेळेस आमची चर्चा होतेच तो पक्ष तो आघाडीचा विषय आहे एकत्र निवडणूक लढण्याचा विषय आहे पण एकमेकाला महत्व देण्याचा विषय नाही वैचारिक आहे त्यांचा भूमिका वेगळी आहे माझी भूमिका वेगळी आहे मी वेगळ्या विदर्भाची भूमिका काय म्हणतो आहे त्याच्या मागचं मी कारण सांगितलं आहे त्यामुळे विदर्भाला विदर्भाला मुख्यमंत्री म्हणायला म्हणजे आलमेला असं नाही विदर्भावर आता कुठे बॅकलॉगमध्ये काय आहे विदर्भामध्ये एकूण या मागण्यामध्ये विदर्भ कुठे आहे पंच्याहत्तर हजार कोटीच्या मागण्यामध्ये आणि म्हणून आणि एकीकडे समतोल विकासाच्या गोष्टी करायच्या आहेत आणि विदर्भाच्या वाटेला काही मिळायचं नाही एवढं एक प्रोजेक्ट आणलं हे आणलं ते आणलं कधीतरी घोषणा करायची डॉसला जाऊन घोषणा केली विदर्भात एवढी इन्व्हेस्टमेंट होईल अजिबात दिसत नाही केवळ एमओयू साईन केला पण प्रत्यक्षात काय काही होताना दिसत नाही आजही पोरांचं स्थलांतर सुरू आहे नोकरीसाठी भटकणं सुरू आहे विदर्भातील पोरांचं लोक बाहेर जात आहेत वाटेल ते काम मिळत आहेत तेलंगणामध्ये जाऊन काम करत आहेत दररोज दर, दर वर्षाला या तीन चार जिल्ह्यातील केवळ मिरची तोडायसाठी जाणारा जो मजूर आहे तो या तीन चार जिल्ह्यामधून लाखभर मजूर आंध्रामध्ये जातो तेलंगणामध्ये जातो काय दिवे लावले अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यामुळं त्यांना माहीत नाही आमच्या संजय भाऊ राऊतला की विदर्भाची काय वेध आहे सर मुलीला विकण्याचं रॅकेट समोर आले भायक बातमी समोर आली ती चोवीस तास नाही ते आम्ही विषय घेतोय माझ्याकडे सगळी माहिती आता उपलब्ध झालेली आहे ते रॅकेट कशा पद्धतीनं काम करत आहे कशा पद्धतीनं मदतला लायोजन ट्रायबलमधून मधून म्हणजे बेरोजगार पोरांना कसं पकडून त्यांना दलाल केलं जात आहे आणि यातून त्या छोट्या छोट्या कोळ्या बालिकेना लग्नाचं अमीज दाखवलं जातं मग ते मुलगा झाला तर ठेवतात मुलगी झाली तर पुन्हा हाकलून देतात आणि शोषणासाठी त्याचा वापर केला जातो आणि त्याबरोबर कोळ्या बालिकांची विक्री हे एक मोठं रॅकेट म्हणजे आदिवासीमध्ये इतक्या वर्षानंतर आता फार गोष्टी मोठ्या ते आम्ही असं म्हणतो की पुळ्या सोडल्यात काय निघालं त्या पुढीमध्ये या सरकारच्या आजही आदिवासी मुलींना आदिवासी पाड्यावर यवतमाळ जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली छोट्या छोट्या बालिका गर्भवती सापडल्या कशासाठी तर त्यांच्या वेशभूषेला लागणाऱ्या छोट्या मोठ्या कारणासाठी आणि ह्यासाठी जर आज तरुणींचं आदिवासी मुलींचं शोषण होत असेल तर हे धक्कादायक बाब आहे प्रचंड धक्कादायक आहे वेदनादायी आहे आणि सरकारला थोडी जरी या संदर्भात एवढे मोठी घटनेच्या संदर्भात माहिती असेल तर एक उच्चस्तरीय चौकशी करा आणि लगेच कोण कोण ते हुडकून काढा काही दलालांना पकडलं गेलं त्यानंतर ते सुटतात जमानतीवर कायद्यामध्ये दुरुस्ती करा पण कोळ्या मुलिकांचा हा असला घाणेरडा जो व्यवहार चाललेला आहे त्यावर कडक उपाययोजना केली पाहिजे म्हणतात का अधिकाऱ्यांची चुकी आहे सर अधिकाऱ्यांचीच चुकी आहे बरोबर आहे उद्या जर हे उघडकीस आलं नसतं तर मग जमिनीचा मालक अधिकारी झाले असते ना म्हणजे उघडकीस हे उघडकीस जर आले नसते प्रकरण मुंडवा प्रकरण तर मग जमिनीचे मालक उद्या ही जमीन ज्यांनी घेतली ती जमीन अधिकाऱ्यांच्याच नावाने करून दिली असती त्यामुळे ते अधिकारीच दोषी आहे तो तो तुम्दा तुम्दाक। तुम्दाक। अरे राज्यामध्ये तर दोन लाख छप्पन हजार महिला आणि तरुणी अत्यापही गायब आहेत हे सांगतात की आमचं शोधण्याचं आम्ही शोधून काढलेल्या किमान ऐंशी टक्के सापडले आहेत आम्ही शोधले आहेत हे सगळे बोगस आकडेवारी देतात कुठलीच मुली अजूनही त्या ठिकाणी मिळत नाही आहे आणि हे रॅकेट आहे या संदर्भात सरकारला काय देणं घेणं आहे महाराष्ट्र लुटण्यात मजा आहे त्यांना बाकीच्याशी काय कुठल्या विषयाचं गांभीर्य आहे हे असे हे असंवेदनशील सरकार आहे ज्याला ज्या सरकारच्या संवेदना मेल्या आहेत असं हे सरकार

अशा प्रकारांच्या वर लक्ष केंद्रित करायसाठी राज्यांनी स्वतंत्र यंत्रणा राबवली पाहिजे इतक्या मोठ्या प्रमाणात माझ्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मुली गायब होत असतील आणि दोन चार भेटले की पण सांगतात पेपरला बातमी पे देऊन आम्ही शोधून काढला आताही काल परवा चिमूर मध्ये एका अल्पवयीन मुलगी काय आहे मी अजूनही ती शोध लागल्या जात नाही महिनाभरापासून नाही करत काही कारवाई सर प्रकार विरोधक शेवटचे दिवस आहे हे बघा असं आहे एकतर या सरकारची मानसिकता मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवली पार्थ पवारांच्या संदर्भात आणि त्यामध्ये पुन्हा उपमुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवली दोषी कोण या सरकारची मानसिकता एका कारवाई करायची आम्हाला कोर्टातच जावं लागेल आणि कोर्टातूनच ही बाब सोडवावी लागेल राहायला विषय आजचा आता अंतिम आठवड्याच्या ठरावामध्ये जमिनींचे विषय आहे आज आहे चर्चा चर्चा ढकलत आहेत ना दहा दहा वीस वीस पंचवीस पंचास पन्नास पन्नास लक्षवेधीमुळे वेळ जातोय सभागृहाचा आणि ज्या बेसिक मुद्द्यावर चर्चा व्हायला पाहिजेत आमच्या आमच्या विरोधकांच्या प्रस्तावर चर्चा झाली नाही आता अंतिम आठवड्यावर कधी चर्चा होईल